सोशल मीडियावरती विविध विषयावर आधारित व्हिडिओ नेहमीच चर्चेत येत असतात. बऱ्याचदा प्राण्यांचे देखील अनेक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. प्राण्यांच्या व्हिडिओमध्ये कधीकधी प्राण्यांचे हिंसक रूप आपल्याला पाहायला मिळतं, तर कधीकधी आपल्याला प्राण्यांच्या गमती जमती देखील पाहायला मिळतात. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे, ज्यात एक गाय एक लहान बाळाबरोबर असं काहीतरी करताना दिसते, जे पाहून नेटकरी देखील अवाक झाले आहेत. असं नेमकं काय घडलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. भारतात गायीला आई मानून तिची पूजा केली जाते, त्यामुळे गायीला gomata देखील म्हटलं जातं. गाय फक्त तिच्या वासरांनाच नाही तर माणसांना देखील आईसारखा जीव लावताना दिसते. काही वर्षापूर्वी असा एक व्हिडिओ प्रचंड viral झाला होता, ज्यात एक चिमुकला गायीच्या अवतीभोवती खेळताना दिसला होता. यावेळी गाय देखील या चिमुकल्याला स्वतःच्या बाळाप्रमाणे जीव लावताना दिसले. दरम्यान आता देखील असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये गाय एक लहान बाळाबरोबर असं काहीतरी करताना दिसते, जे पाहून युजर्स देखील त्या दोघांचं कौतुक करताना पाहायला मिळत आहेत. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, गोट्यामध्ये एका गायीसमोर एक कपडा टाकून त्यावर एका चिमुकल्याला झोपवण्यात आलेलं आहे आणि ती गाय देखील चिमुकल्याला स्वतःजवळ ओढून जिभेने चाटताना दिसते. गायीने बाळाला स्वतःकडे ओढून घेतल्यानंतर बाळाची आई त्याला पुन्हा आपल्याकडे घेते. त्यावर गाय पुन्हा बाळाला स्वतःजवळ घेऊन चाटते. गायीचं हे प्रेम पाहून युजर्स देखील कमेंट्स करताना दिसत आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.